मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस होता सर तुम्ही किती भाऊक आहात अरे भाऊ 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 हा जो भाऊ आहे एवढा भाऊ नाही आम्ही खूप मजा केली खरं तर वाटतय ना म्हणतो म्हणतो इथेच आपण अरे वायचं ना अजून शूट कुठं झालाय अजून सगळं

आपण सहा महिने त्याच्यानंतर किरण रायकर ज्यांनी आमचे सगळे सीन्स आम्हाला शेड्यूल दिले जीवावरती आमचं सगळं शेड्यूल पार पडलेला आहे प्रशांत आमचा असोसिएट डिरेक्टर

आणि आता नुकतंच मला कळलंय की समिधा ताईनी शेवटच्या दिवशी खास काहीतरी आणलेलं आहे माझ्यासाठीच नाही तर पूर्ण कास्टिंग साठी पण मी उत्सुक आहे खूप ते बहुतेक निघत आहे त्याच्या समिधा ताईचं एक कायम असत ती तिचं छोटस मंदिर सोबत घेऊन फिरते फॉर अ चेंज आज मी समिधा ताईच्या मेकअप रूम मध्ये येस काल जसं एका व्हिडिओ तुम्हाला दिसेल की मी त्याच्या मेकअप रूम मध्ये बसली होती तसं आज माझ्या मेकअप रूम मध्ये बाई परत फेड पाहिजे आयुष्यात बिर्याणी खाऊन ते गिफ्ट्स आलेले आहेत आणि हे तुझा ओ वॉट इज दॅट दिस इज परफ्युम No, uh, eh, Wow, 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 very nice. <laughs> uh, Thank you, <laughs> <laughs> <That's> <laughs> <a> <laughs> मिहीर दादा करतोय त्याचे शेवटचे केस शेवटची हेअरस्टाईल जर घालून तयार झालेलो आहे मस्त म्हणून माझा शेवटचा मोंताज देण्यासाठी त्याच्यानंतर खाऊन घेऊन एनर्जी तशी हे बघितलं तुम्ही तुम्ही कुठला पकडन ऑरेंज हे येणे ऑरेंज ऑरेंज निकाल ऑरेंज आम्ही आता असं म्हटलं की मी आणि उमेशने जेवढी व्हरायटी केली नसेल सीनची तेवढी मी आणि समानी केली भांडणाचे लव सीन तिच्यापासून लवकर आता एक विशेष विनोदी मज्जा आलेली आहे मला काम करून खूप कुठला कुठलं गाणं आहे

नीरा? हा बाहेर निघालेस थांब जरा एक एक कप कॉफी पिऊया तू आत्ता कुठे अरे ये इकडे काय का का हो। तो मित्र काय बॉयफ्रेंड हा हो नाही नाही चेत त्याला नाही आता लागलंय काय कुठे का लावतेस काही पटकन नको नको मी हॉस्पिटल मध्ये चालू ना तिकडे लागेल ना औषध नाव काय त्याच औषधाचं काय कुठलंही चालत असं काही वेगळ्या विशेष काही औषधाचं नाही का देव देवा, देवा, आकाश देव देवा, आकाश देव काय करतो आकाश देव बोलत कामातारी आताही दुखतोय मला हॉस्पिटल मध्ये पण जायचंय मी नंतर सगळे डिटेल्स देते तुम्हाला मी आता येते आता मी आज जाऊन सांगतोय